नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावविषयक माहिती तुम्हाला मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा बाजारभावविषयक माहिती सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 22 डिसेंबर 2025 रोजी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट यामध्ये जी कांद्याची एकूण आवक झालेली आहे ती 16,841 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 1000 रुपये तर कमाल दर 2400 रुपये मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1700 रुपये मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 33,816 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 100 रुपये तर कमाल दर हा 3300 रुपये मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1250 रुपये मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक 54,343 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2200 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1100 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक 8,983 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर 2155 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1770 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 2200 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 800 रुपये तर कमाल दर हा 1600 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1400 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 11,311 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2611 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1405 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 10,000 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर हा 2600 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1580 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. त्यामध्ये जो लाल आहे त्याची एकूण आवक ही 10,928 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 2200 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1350 रुपये देण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. त्यामध्ये जो पांढरा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 2000 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 1500 रुपये तर कमाल दर हा 2000 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1875 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. त्यामध्ये जो पौळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही 15,000 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 350 रुपये तर कमाल दर हा 2600 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1750 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 18,425 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2000 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 950 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 915 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 400 रुपये तर कमाल दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1200 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 2080 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 1812 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही 1841 क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 2611 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1405 रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला 21 डिसेंबर 2025 रोजी कांद्याचे काय बाजारभाव होते याविषयी माहिती सांगितलेली आहे. अशाच बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.